जय श्रीराम. सर्व भुसावळकर वासियांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारे 2024 हे नववर्ष खूप विशेष आहे. या 2024मध्येच अयोध्येला 22 जानेवारीला प्रभू श्रीरामचंद्र यांच्या मंदिराचे काम पूर्ण होत आहे आणि तिथे प्रभू श्रीराम यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा होत आहे. आपल्यासाठी हे वर्ष खूप विशेष आहे. सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा आहेतच, परंतु 22 जानेवारीला आपल्याला ज्याप्रमाणे आपण नववर्ष साजरा करतोय, त्याप्रमाणे दिवाळीसुद्धा साजरी करायची आहे. आपल्या आयुष्यातील हा फार मोठा क्षण आहे आणि ही दिवाळी आयुष्यात आपल्याला बघायला मिळाली, हाही आपल्यासाठी फार भाग्याचा दिवस आहे. तरी सर्व नागरिकांनी हा दिवस खूप जल्लोषात साजरा करावा. जय श्रीराम.